नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सोलापूर शेटफळ मैदानात अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी खूप दिवसानंतर किंवा आपण बोलू शकतो खूप महिन्यानंतर पळाली. अखंड महाराष्ट्राला इच्छा होती की पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि नवमिंदकेसरी bakasur सोबत पाळावे आणि मित्रांनो, प्रेक्षकांची इच्छा आज पूर्ण झाली आहे. मित्रांनो, गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनवरून गाडी पळाली. मित्रांनो, आजचं मैदान पित्री लाईव्ह किंवा एस टी सी लाईव्हवरती नाही आहे, तर आजचं मैदानचं लाईव्ह प्रक्षेपण sharyat adda या चॅनलवरती आहे. आणि थोडा मित्रांनो लाईव्हचा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे प्रेक्षक थोडे नाराज आहेत. मित्रांनो, जबरदस्त अशी गाडी पळाली. साईडला जी गाडी होती त्या गाडीने सुद्धा bakasur आणि कॉकटेलला जबरदस्त अशी लढत दिली मित्रांनो. आणि निकाल हा कॉकटेल आणि bakasurने घेतला आहे आणि गाडी सेमी सेमीसाठी पात्र झाले आहे. याच्या पुढे काय अपडेट असेल तर व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की देईल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आज अखंड महाराष्ट्राची जोडी नक्कीच फायनलमध्ये राहो, लाडकी जोडी आणि एक नंबर करावा हीच इच्छा. तसेच मित्रांनो, आज टॉपच्या नंदी आहेत सर्जा आणि चिक्यासुद्धा आहे, तसेच बाब्या आणि घोटचा सर्जासुद्धा आहे. त्याच्यामुळे काटाकीर लढती आज आपल्याला बघायला भेटतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा.